इंद्रायणी विद्यामंदिर संचालित कांतीलाल शहा विद्यालयास पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. मावळ तालुक्यातील एक अग्रगण्य विद्यालय म्हणून या इंग्रजी माध्यमच्या विद्यालयाची ओळख आहे. ज्ञानमधील गुंतवणूक सर्वोत्तम व्याज देते. शिक्षण हे एकमेव माध्यम आहे जे आपल्याला यशाकडे घेऊन जाते. या उक्तीप्रमाणे शाळेमध्ये केवळ शैक्षणिक नाही तर सामाजिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसाही तेवढ्याच उत्साहाने जपला जातो. त्यामुळे यावर्षी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता शाळेने वार्षिक संमेलनामध्ये जाणता राजा हे नाटक सादर करण्याचं ठरवले. स्वराज्याचा सुवर्णकाळ ज्यांनी दाखवला त्या छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा ऐकताना आजही आपलं रक्त सळसळते. या जाणता राजाच्या चारित्र्याचे सतत मनन चिंतन व्हायला हवं. महाराजांच्या चारित्र्यातून तरुण पिढीला घेण्यासाठी खूप काही आहे. या चारित्र्याच्या माध्यमातून देशाचे भावी आधारस्तंभ कणखर आणि सक्षम बनतील याच विचाराने प्रेरित होऊन शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित जाणता राजा हे नाट्य बसवण्याचा निर्णय झाला. हा प्रयोग यशस्वी करण्यासाठी संस्थेचे आधारस्तंभ कृष्णरावजी भेगडे साहेब, संस्थेचे अध्यक्ष रामदासजी काकडे, उपाध्यक्ष गोरखभाऊ काळोखे, उपाध्यक्ष डॉक्टर दीपक शहा, खजिनदार शैलेश शहा, कार्यवाहक चंद्रकांत शेट्टे, इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे सदस्य संजय साने, निरूपा कानिटकर, गणेश खांडगे, युवराज काकडे, संदीप काकडे, विलास काळोखे, रणजित काकडे, परेश पारेख तसेच कांतीलाल शहा विद्यालयाच्या व्यवस्थापिका अर्चना चव्हाण, मुख्याध्यापिका अनन्या कुलकर्णी, उपमुख्याध्यापिका वैशाली शिंदे, सांस्कृतिक विभाग प्रमुख सारिका तित्रे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. तर सर्वांनी इंद्रायणी विद्यामंदिर प्रांगणात जाणता राजा हे महानाट्य पाहण्यास सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांनी केले.
Shah sir, principal ma'am, जाणता राजाचे जी डायरेक्शन करणारी सर्व टीम आणि या नाट्यामध्ये, या महानाट्यामध्ये सर्व काम करणारे आपले शिवाजी, तानाजी सर्व मावळे, हा अतिशय सुंदर शो तुम्ही कदाचित आम्ही बघितलेला आहे, तुम्ही बघितलेला आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी होत आहे. माझ्यासाठी पण खूप आनंदाची की त्या स्टेजचं उद्घाटन मला करायची संधी मिळाली. याच्यानंतर तुमचा आता इथं प्रॅक्टिस होणार आणि जो रिअल शो आहे तो बघायला पण आम्ही हजर राहणार आहोत. तर ह्या शोसाठी सर्वांना आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी इंद्रायणी विद्या मंदिर संचलित कांतीलाल शहा विद्यालयाची प्राचार्या अनन्या कुलकर्णी या नात्याने हे सांगू इच्छित आहे की गेले दोन महिने दोनशे मुलं बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेले जाणता राजा हे नाटक सादर करण्याचा प्रयत्न करत करत आहेत. तर ह्या निमित्ताने अठ्ठावीस डिसेंबर गुरुवार पाच वाजता संध्याकाळी आपण सर्वांनी यावे. आम्ही महाराजांचे आचार विचार रुजवण्याचा प्रयत्न करतो आहे. गेली दोन महिने ही मुलं आपापसात चर्चा करत आहेत. हेच आमचे यश नाही का? तर आपण सर्वांनी हे यश बघावे. हे भव्य दिव्य असा कार्यक्रम जो आपण सादर करणार आहोत तो आहे इंद्रायणी विद्या मंदिरच्या भव्य प्रांगणावर दिनांक अठ्ठावीस डिसेंबर पाच वाजता सर्वांनी यावे. धन्यवाद.
Rekha Begade, three D news, Talegaon Dabhade.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.